नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Prashala या आपल्या युट्यूब चॅनलवरती सर्वांचं सहर्ष स्वागत. पहा की आता आपण शॉर्ट शॉर्ट व्हिडिओ पाहतोय युट्यूबला की प्रश्नपत्रिकेचं स्वरूप कसं असतं, पण डिटेलमध्ये प्रश्नपत्रिका कशी असते ही एका युट्यूबच्या डिटेल व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर पहा की आज आपण जी प्रश्नपत्रिका पाहणार आहोत ते कोणत्या विषयाचे आहे, किती मार्क्सला तो विषय विचारला जातो आणि प्रश्नांचं स्वरूप कसं असतं, म्हणजे फिल इन the blank चे जे क्वेश्चन्स असतात म्हणजे रिकाम्या जागा भरा ते किती मार्क्सला असतात, जोड्या लावा किती मार्क्सला असतात, एका वाक्यात उत्तर द्या किंवा एका शब्दामध्ये उत्तर द्या हे किती मार्क्सला असतात आणि टोटल प्रश्नपत्रिका किती मार्क्सची असते, तर ह्या गोष्टी आपण डिटेलमध्ये पाहूया. तर सुरू करूया की आज जो विषय घेणार आहोत आणि ज्या विषयाची आपण प्रश्नपत्रिका पाहणार आहोत तो आहे science and technology part first, म्हणजेच विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग एक. पहा हा यम आहे म्हणजे काय ते मराठी मीडियमचा आहे. ठीक आहे, मराठी माध्यम. आता सेमी इंग्लिशला जो सायन्स आहे तो इंग्लिशमध्ये असतो, मराठी माध्यमला जो आहे तो काय असणार आहे, मराठी माध्यममध्येच असणार आहे. ठीक आहे, पहा त्याचा कोड जो आहे, सब्जेक्ट कोड जो आहे तो बहात्तर आहे. ठीक आहे, पहा मग इथं काय असणार, तुमची एक्झामची डेट दिलेली आहे, टाइम किती आहे तुम्हाला, दोन तासाचा वेळ असतो हा पेपर सोडवण्यासाठी. पहा पेजेस पेपरचे दिलेले आहेत बारा आणि हा जो पेपर आहे तो एकूण चाळीस गुणांचा पेपर आहे. पहा की हे सुरुवातीला तुम्हाला हे असणार आहे, हा तो इथं तुमचा काय बैठक क्रमांक तुम्ही लिहायचा. पहा सुरुवातीला तुम्हाला प्रश्न सोडवण्याच्या अगोदर काही इन्स्ट्रक्शन्स दिलेले असतात. पहा कोणते इन्स्ट्रक्शन्स आहेत ते पहा. पहिला सूचना म्हणून दिलेले, त्याच्यामध्ये सर्व प्रश्न सोडवणे आवश्यक आहे, म्हणजे सर्व प्रश्न काय आहेत, कंपल्सरी आहेत. पहा गणक यंत्राचा वापर करता येणार का नाही, म्हणजे तुम्हाला कॅल्सी किंवा कॅल्क्युलेटर वापरता येणार नाही. प्रश्नाच्या उजवीकडे दिलेल्या संख्या पूर्ण गुण दर्शवतात, म्हणजे इकडच्या साईडला तुम्हाला काय दिलेलं असणार, पूर्ण गुण दिलेला असणार, त्या प्रश्नाला किती मार्क्स अलाउड केलेले आहेत. पहा प्रत्येक बहुपर्यायी प्रश्नाच्या उत्तराच्या म्हणजे प्रश्न क्रमांक एक अ मूल्यमापन केवळ प्रथम प्रयत्नातील पर्याय ग्राह्य धरून केले जाईल व त्यालाच गुण दिले जातील. जो फर्स्ट अटेम्प्ट मध्ये असेल त्यालाच ग्राह्य धरलं जाणार आहे. पुढचा क्वेश्चन जे काय आन्सर दिलेला असणार आहे त्याला ग्राह्य धरलं जाणार नाही. पहा आवश्यक तेथे शास्त्रीय व तांत्रिकदृष्ट्या योग्य नामनिर्देशित आकृत्या काढा. जिथं गरजेचं आहे त्या ठिकाणी काय करायचं, तुम्ही डायग्राम काढायचे आहेत आणि त्या डायग्रामला काय करायचंय, व्यवस्थित नावं द्यायचे आहेत, लेबल द्यायचे आहेत. ठीक आहे, पहा आता तर हा पहिला प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक एक अ.
पहा, प्रश्न क्रमांक काय आहे आपला? एक अ आहे. हा एक अ किती मार्क्सला आहे दिलेला आहे आपल्याला? पहा, पाच मार्क्सला आहे. म्हणजे काय असणार आहे पहा, इथं अशा प्रकारचे पाच प्रश्न असणार आहेत. हे प्रश्न कोणता आहे? पाच मार्क्ससाठी दिलेला अ प्रश्न आहे. योग्य पर्यायाचा क्रमांक लिहा. म्हणजे काय केलंय तर इथं एक रिकाम्या जागा भरा किंवा वेगळ्या प्रकारचे क्वेश्चन पण असू शकतात, ते दिलेले आहेत. तर तिथं काय म्हणलं, योग्य पर्यायाचा क्रमांक लिहा म्हणलंय. पहा पहा आता तुम्ही सांगाल की सर तुम्ही प्रश्नपत्रिका दाखवली, ठीक आहे. पहा, ह्याच्या नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण दोन हजार तेवीस, पंचवीस, बावीस हे पण क्वेश्चन पेपर पाहणार आहोत. ऍप्लिकेशन मध्ये आपल्या क्वेश्चन पेपर दिलेले आहेत. तुम्हाला जर क्वेश्चन पेपर पाहिजे असतील तर Prashala ह्या आपली ऍप्लिकेशनची काय आहे लिंक खाली डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, तिथं जायचं, Prashala ऍप्लिकेशन डाउनलोड करायचं फ्री ऑफ कॉस्ट मध्ये. त्या क्वेश्चन पेपर काय करायचा, तिथं प्रश्नसंच ह्या टाइल्स मध्ये दिलेला आहे, तिथे डाउनलोड करायच्या आणि व्यवस्थित पाहायच्या. म्हणजे तुम्हाला कळेल की कोणत्या पार्ट वरती कसं हे करायचं आहे. त्याचबरोबर आपण काय आहे की नंतरच्या व्हिडिओमध्ये हेही पाहणार आहोत की कोणत्या चॅप्टरला किती वेटेज आहे आणि कोणत्या चॅप्टरवरती प्रश्न जास्त विचारले जातात किंवा कमी विचारले जातात. मग तुम्हाला त्या अनुषंगाने अभ्यास करताना त्या त्या चॅप्टरवरती त्या त्या धड्यांवरती तितक्याशा प्रमाणावरती काय तुम्हाला फोकस ठेवता येईल. पहा पुढे आता इथं काय दिलेलं आहे यांनी प्रश्न दिलेला आहे की योग्य पर्यायाचा क्रमांक लिहा. आता ह्याचे किती क्वेश्चन्स असणार आहेत पहा. हा एक क्वेश्चन, हा दुसरा क्वेश्चन, ओके. पहा इथं तीन, चार आणि पाच, म्हणजे पाच मार्क्ससाठी काय केलेलं आहे यांनी पाच क्वेश्चन्स दिलेले आहेत. पहा मी काय सांगितलं तुम्हाला, पाच मार्क्ससाठी काय केलेलं त्यांनी पाच क्वेश्चन दिलेले आहेत. पहा हा अ मध्ये काय झालं, क्वेश्चन अ मध्ये पाच मार्क्ससाठी काय केले, पाच क्वेश्चन दिलेले आहेत. आता हा जो ब क्वेश्चन आहे पहिला अ मधला ब, फर्स्ट मधला ब आहे, तिथं काय म्हणलंय, खालील प्रश्न सोडवा. पहा हे किती मार्क्सला दिलेले आहेत, पाच मार्क्सला दिलेले आहेत. मग आता पहा पहिले पाच मार्क्स झाले, हे पाच मार्क्स. आता ह्याच्यामध्ये काय केलेलं ह्यांनी, तर पहा एक, दोन, तीन, चार आणि हा पाचवा क्वेश्चन दिलेला आहे. म्हणजे थोडक्यात काय, एका वाक्यात किंवा एका शब्दात इथं उत्तर द्यायचे आहेत. तुम्ही म्हणाल सर एका वाक्यात किंवा एका शब्दात असं का म्हणताय तुम्ही? पहा आता, आता इथं काय दिलंय, सर्वात लहान आकाराच्या अणूचे नाव काय? तुम्ही काय ना, सर्वात लहान आकाराच्या अणूचे नाव डॅश डॅश आहे, ठीक आहे. पहा पण कॅल्शियम कार्बोनेटचे रेणूसूत्र लिहा. तुम्ही काय लिहिणार उत्तरामध्ये, कॅल्शियम कार्बोनेटचे रेणूसूत्र खालील प्रमाणे आहे आणि खाली ते रेणूसूत्र काढाल. थोडक्यात एक शब्द झाला ना तो, थोडक्यात म्हणतोय मी, ओके. पहा पहा, कॅलरी मापीचा उपयोग लिहा वगैरेच्या गोष्टी आहेत, ते तिथं क्वेश्चन विचारलेले आहेत. आपण ज्यावेळेस ह्या क्वेश्चन पेपरच्या डिटेलमध्ये डिस्कशनचा व्हिडिओ मी टाकणार आहोत नेक्स्ट, ओके, त्याच्यामध्ये आपण पाहणार आहोत ते की काय की प्रश्नाचं उत्तर कसं द्यायचं. त्याच्यामुळे तुम्हाला कसं की विज्ञानमध्ये चाळीस पैकी अडोतीस, एकोणचाळीस, चाळीस असे मार्क्स मिळतील. आता मी अडोतीस, एकोणचाळीस, चाळीस असं का म्हणतोय, लिहिताना थोडीफार एखादी दुसरी मिस्टेक झाली वगैरे तर त्यावेळेस एखादा दुसरा मार्क तुमचा कमी होऊ शकतो, म्हणून मी तसं सांगतोय. नाहीतर सर म्हणाल तुम्ही सांगताय की अडोतीस चाळीस पैकी चाळीस का भेटत नाहीत, भेटणार तुम्हाला. मी सांगतोय तसे उत्तर लिहिली तुम्हाला चाळीस पैकी चाळीस मार्क्स पण येणार. पहा, म्हणजे आपले दहा मार्क्स आतापर्यंत पाहिलं. पुढे पहा, दुसरा प्रश्न आला आपल्याला. दुसरा प्रश्न किती मार्क्सचा आहे पहा, काय म्हणतोय ह्यांनी की दोन अ काय लिहा, शास्त्रीय कारणे द्या. पहा काय म्हणतात हे, शास्त्रीय कारणे द्या कोणतेही दोन, आणि हे दोन किती मार्काला आहेत, चार मार्क्सला आहेत. पहा तीन प्रश्न दिलेले आहेत किंवा हा तीन प्रश्न आहेत, तीन मधले कोणतेही दोन निवडायचे, त्याचे उत्तर सायंटिफिक रिझन्स किंवा सायंटिफिक एक्सप्लेनेशन द्यायचं आणि काय करायचं, चार मार्क्स मिळवायचे. उत्तर सायन्सला आणि मॅथ्सला मार्क्स जास्त येतात, कारण दहावीचा तसा पूर्ण सिलेबसच सोपा आहे, फक्त काय आहे की उत्तर लिहिताना तो मुद्देसूदपणा असला पाहिजे. ठीक आहे, मग हे असे तीन प्रश्न दिलेले असणार आहेत, ते तुम्हाला चार मार्क्सला असणार आहेत. त्याच्यातले किती निवडायचे तुम्हाला, दोन निवडायचे आहेत. पहा आतापर्यंत आपण किती चौदा मार्क्सचा सिलेबस कंप्लीट केलेला आहे. ओके, म्हणजे हा क्वेश्चन पेपर पाहिलेला आहे. आता पुढे पहा की काय केलं ह्यांनी, पहा की पुढचा दोन ब, दोन ब मध्ये काय केलं ह्यांनी, उपप्रश्न सोडवा म्हणले कोणतेही तीन आणि हे दोन मार्काला एक असं सहा, म्हणजे चौदा आणि हे सहा असं वीस मार्क्स आतापर्यंत आपण काय झाला प्रश्नपत्रिका पाहिली. म्हणजे किती झालं, पन्नास टक्के प्रश्नपत्रिका आपली सोपी आहे. पहा काय अवघड आहे का, नाही, प्रश्न पण सोपे आहेत. पहा डोबेरायनरच्या त्रिकांचा नियम सांगून त्याचे एक उदाहरण लिहा. आता डोबेरायनरच्या त्रिकांचा नियम काय आहे मी तुम्हाला लेक्चरमध्ये सांगितलेलं आहे, पहा खूप डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. त्याच्यावरचा मी जवळपास एक तीस ते चाळीस मिनिटाचा व्हिडिओ केलाय डोबेरायनरची त्रिका ह्या सेपरेट एका पॉइंट वरती. मग त्याचे उदाहरणं तीन चार उदाहरणं पण सांगितलेली आहेत आणि खालची उदाहरणं पण तिथे एक्सप्लेन करून मी सांगितलेली आहेत. ठीक आहे, मग त्याच्यामुळे हे सोपं आहे, खूप सोपं आहे. ज्यांनी ऍप्लिकेशन मधले लेक्चर्स पाहिलेले आहेत त्या मुलांना तर काय टेन्शन नसणार आहे. ते मुलं तर काय की एक दोन मिनिटांमध्ये हे आन्सर लिहितील. पहा, पण हे आन्सर लिहित असताना आपल्याला टाइम मॅनेजमेंट पण करायचं आहे. पहा किती एकशे वीस मिनिटांमध्ये पूर्ण क्वेश्चन पेपर कव्हर करायचा. पहा आता इथं उपप्रश्न किती दिलेले आहेत, इथं किती दिले त्यांनी, पाच दिलेले आहेत. पाच मधले किती सोडवायचे आपल्याला, तीन सोडवायचे, म्हणजे आपलं वीस मार्काचा सिलेबस म्हणजे की इथं प्रश्नपत्रिका पूर्ण झाली. आता जो तिसरा प्रश्न दिलेला आहे ह्यांनी, पहा तिसरा प्रश्न जो आहे तो किती मार्क्सला दिलेला आहे, तर तो काय करायचं, उपप्रश्न सोडवा म्हणले कोणतेही पाच हे पंधरा मार्क्सला केलेलं आहे. पाच त्रिक पंधरा म्हणजे एक प्रश्न किती मार्क्सला आला, तीन मार्क्सला आला. म्हणजे आतापर्यंत आपण किती मार्क्स पाहिलं होतं, वीस मार्क, हे पंधरा, पस्तीस मार्क. आता ह्याच्यामध्ये काय म्हणलं पहिला क्वेश्चन पहा, जस्ट एक सांगतोय मी तुम्हाला. एक क्वेश्चन दिलाय, ते क्वेश्चन कसं दिलं बघा. तर एक पॅरेग्राफ दिलाय आणि तो फिल इन the blanks करायच्यात. किती, एक दोन तीन चार आणि पाच आणि सहा जागा दिल्यात. मग त्या जागेमध्ये इथले वरचा पर्याय जे आहे तो पर्याय काय करायचा आहे, तो तिथले प्रश्न मध्ये किंवा त्या वाक्यामध्ये म्हणलं तरी चालेल की तो पर्याय काय करायचा आहे तुम्हाला फिलअप करायचा आहे, म्हणजे तुम्हाला तो आन्सर आलं पाहिजे. आता हे पहिल्या म्हणजे की सेकंड चॅप्टर जो आहे आपला मूलद्रव्यांचे वर्गीकरण, ह्याच्यामध्ये मी डिटेल्स मध्ये घेतलेला आहे. ज्या कोणी विद्यार्थ्यांनी जे आता सध्या मला युट्यूबला ऐकतायत पण त्यांनी व्यवस्थित केलेलं नाही लेक्चर, त्यांनी ऍप्लिकेशन मध्ये जायचं, ऍप्लिकेशनची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये आहे, ऍप्लिकेशन डाउनलोड करायचं. ऍप्लिकेशन मध्ये गेल्यानंतर तुम्ही सेमी इंग्लिशचे आहात का मराठी मीडियमचे त्याच्यानुसार कोर्स परचेस करायचा आणि व्हिडिओ डिटेलमध्ये पाहायचे. पहा तर हे काय झालं, आता हा जो क्वेश्चन आहे ह्याच्यामध्ये काय केलेलं आहे, हा एक पहिला क्वेश्चन आहे, ठीक आहे. मग त्याच्यानंतर पहा दुसरा, तिसरा, ठीक, चौथा, पाचवा असे आणि सहावा, सातवा, आठवा. आठ मधले किती सोडवायचे तर पहा, आठ मधले आठ पैकी पाच सोडवायचे आहेत आणि ते तीन मार्काला असं पंधरा मार्क्स आहे, म्हणजे किती झालं आतापर्यंत आपलं पस्तीस मार्क्सचा क्वेश्चन पेपर झालेला आहे. ठीक आहे. पहा आता हे पाठीमागचे क्वेश्चन्स आहेत. आता हे डिटेलचा व्हिडिओ मी तुम्हाला सांगणार आहे की क्वेश्चन पेपर कसा सोडवायचा, काय सोडवायचा आणि त्याची पीडीएफ पण तुम्हाला काय आहे की ऍप्लिकेशन मध्ये अवेलेबल असणार आहे, ते फ्री ऑफ कॉस्ट मध्ये असणार आहे. ते पीडीएफ पाहिजे तुम्ही की डिटेलमध्ये कसं हे करायचं आहे ते, की उत्तर कशी दिलेली आहेत. ठीक आहे. पहा की जो चौथा क्वेश्चन आहे तो पाच मार्कसाठी आहे, कोणताही एक प्रश्न सोडवायचा आहे. पहा कोणताही एक प्रश्न कितीला, तर तो पाच मार्कसाठी आहे. कोणताही एक प्रश्न आहे पहा, जास्त नाही सोडवायचा, एकच पाच मार्क घेऊन जायचे. पहा पहिला क्वेश्चन दिलेला आहे ह्यांनी काय की सूर्याचं जे काय होतं की त्याच्या मूळ रंगामध्ये, मूळ घटक रंगामध्ये काय होतं, सेपरेशन होतं. ठीक आहे, ते दिलेलं आहे. मग ते कोणता रंग जास्त पसरतो कोणता कमी, मग दिलंय. मग हे खाली खाली दिलेल्या आकृतीचे निरीक्षण करून रंगाची उत्तरे द्या. मग आता बघा पाच मार्काला किती क्वेश्चन आहेत, एक दोन तीन चार पाच, म्हणजे एका आकृतीच्या ह्याच्यात काय केलं यांनी पाच विचारलेले आहेत. ओके, पहा म्हणजे काय विचारले, आकृतीत कोणती प्रक्रिया दाखवली आहे. आता ही प्रक्रिया कोणती, पहा ही प्रक्रिया कोणती, म्हणजे सूर्यप्रकाशाचं काय होतं इथं, ते तुम्हाला इथं लिहायचं आहे. आता तुम्हाला सर्वांना माहिती आहे, हा, इंटरनल रिफ्रॅक्शन होते, रिफ्लेक्शन होते का काय होतंय, इंद्रधनुष्यामध्ये काय होतं, मग त्याच्यानुसार आणि मूळ रंगामध्ये कधी येतो, ओके, त्याचे जे घटक रंग आहेत त्या घटक रंगामध्ये ते सूर्यकिरण कधी येतात, ओके, ते तुम्हाला माहिती आहे. ओके, किंवा दुसरा प्रश्न आहे त्याच्यात पण पहा, एक दोन तीन चार आणि पाच पहा. ओके, पहा ह्या दोन क्वेश्चन मधला एक क्वेश्चन सोडवायचा आहे तुम्हाला आणि पाच मार्क घेऊन जायचे. तर पहा, म्हणजे जर पाहायला गेलं तर पहिले वीस मार्क्स जर जे आहेत ते काय आहेत, एक ऑब्जेक्टिव्ह टाईप क्वेश्चन्स आहेत. म्हणजे थोडक्यात काय, तर एक वाक्य किंवा एखाद्या शब्दामध्ये कंप्लीट करायचे आहेत किंवा रिकाम्या जागा भरायच्या आहेत. जे पुढचे पंधरा मार्क्स जे आहेत ते पंधरा मार्क्सला काय करायचे, लिहायचंय. पण कसं, तर शास्त्रीय दृष्ट्या लिहायचं आहे. तीन मार्क्सला एक क्वेश्चन, पाच गुणिले तीन असं पंधरा मार्क्सला ते असणार आहे. ओके, आणि त्याच्या पुढे जर गेलो तुम्ही तर एकच क्वेश्चन आहे, तर पण त्याला पाच सब क्वेश्चन आहेत. म्हणजे थोडक्यात काय की प्रत्येक वाक्य वाक्य आपल्याला काय करायचंय, महत्वाचं आहे. ठीक आहे, तर प्रश्नपत्रिकेचं स्वरूप मी तुम्हाला या ठिकाणी सांगितलेलं आहे की प्रश्नपत्रिका कशा स्वरूपाची राहते. तुम्हाला प्रश्नपत्रिका डिटेलमध्ये जर पाहायची असेल, ओके, प्रश्नपत्रिका डिटेलमध्ये जायची पाहायची असेल, पहा प्रत्येक विषयाची प्रश्नपत्रिका डिटेलमध्ये जर पाहायची असेल, आपलं डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली लिंक आहे Prashalaची, त्या Prashalaच्या लिंकवरती जायचं, ऍप्लिकेशन डाउनलोड करायचं आणि फ्री ऑफ कॉस्ट मध्ये ही क्वेश्चन पेपर जे आहे, प्रश्नपत्रिका जी आहे काय करायची, डाउनलोड करायची आहे. ठीक आहे, तर पुढच्या लेक्चरमध्ये आपण भेटूया. पण ते कसं, तर ह्या प्रश्नपत्रिकेचं एक मॉडेल आन्सर पेपर घेऊन, हम्म, एक आदर्श उत्तरपत्रिका कशी असली पाहिजे हे तुम्हाला या ठिकाणी मी काय करणार आहे, तुम्हाला सांगणार आहे. ते युट्यूबला तुम्हाला लेक्चर अपलोड केलं जाईल, ते लेक्चर पाहायचं आहे आणि एक उत्तम आन्सर रायटिंग किंवा उत्तम उत्तर उत्तर लेखनाची पद्धत कशी असली पाहिजे हे आपण काय करूया नेक्स्ट लेक्चरमध्ये पाहूया. तोपर्यंत thank you.